प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. परखड लेखक, वक्ते आणि व्याख्याते अशी ओळख असलेले साप्ताहिक चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात वाशी पोलिसांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. तर संगमनेरमध्ये भाजपाच्या वतीनं बसस्थानकावर आंदोलन करत ज्ञानेश महाराव यांचा निषेध केला गेलाय. तर अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांच्या फोटोला काळं फासून जोडेमारो आंदोलन केलं.
संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव यांनी 2 दिवसापूर्वी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये जे वाशीमध्ये अधिवेशन झालं त्यामध्ये हिंदू देवतांच्या भावना दुखवण्याच्या उद्देशाने हेतू पुरस्कार त्यांनी हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या. त्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज संगमनेर येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करून आज आम्ही इथे एक आंदोलन करत आहे. तर मागणी एकच आहे का जे विकृत आहे ते हे नेहमी हिंदू समाजाच्या विरोधी आपली कोणाच्या याच्यानुसार हे विकृत जे आहेत आणि या लोकांना जे शरद पवार आहेत महाविकास आघाडीचे नेते, या शरद पवारांच्या उपस्थितीत ज्या अर्थी हा माणूस हिंदू देवदेवतांची विटंबना करतो, अवमानजनक वक्तव्य करतो, त्याचा निषेध आम्ही करतोय. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे ही आमची सर्वप्रथम मागणी आहे.
वाशीमध्ये नुकत्याच पार पडलेल्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये प्रभू श्रीराम आणि हिंदू संतांविषयी ज्ञानेश महाराव यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे हिंदू संघटनांनी महाराव यांच्या वादग्रस्त विधानावर आक्षेप घेतला होता. संगमनेरमध्ये भाजपाचे विधानसभा संघटक अमोल खताळ, तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, ज्ञानेश्वर सांगळे, राम जाजू, रेश्मा खांडरे, ज्योती भोर, अरुणा पवार, भारत गवळी, सुधाकर गुंजाळ, विकास गुळवे, दादा गुंजाळ, वाल्मिक शिंदे, भगवान गीते, सुयोग गुंजाळ, सुधाकर गुंजाळ यांसह भाजपा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन केलं गेलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.